6 मेच्या मध्यरात्री संपूर्ण भारत जेव्हा गाढ झोपेत होता तेव्हा मात्र पाकिस्तानची झोप उडाली होती. त्या मध्यरात्री भारताने पाकिस्तानवर अटॅक केला. रात्री 1च्या सुमारास भारताने क्षेपणास्त्रांचा वर्षाव करत अनेक दहशतवाद्यांचे जीव घेतले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा आणि त्यात बळी गेलेल्यांचा बदला घेण्यासाठी भारताने पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले. या हल्ल्यात 100हून अधिक दहशतवादी मारले गेले. दहशतवाद्यांविरोधातील भारताच्या या कारवाईचे नाव आहे ऑपरेशन सिंदूर. पहलगाममध्ये ज्या प्रकारे दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यात अनेक लोकांचे प्राण गेले. त्यापासून प्रेरित होऊन या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले. आता प्रश्न असा आहे की ऑपरेशन सिंदूरचे नेतृत्व कोणाकडे होते? मध्यरात्री पाकिस्तानची लंका जाळणारे नेमके कोण होते? असे अनेक सवाल लोकांच्या मनात आहेत. याचाच थोडक्यात आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. काश्मीरमधील पहलगाममध्ये 22 एप्रिलला दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात पहलगाममध्ये फिरण्यासाठी गेलेल्या 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता. त्या 26 निष्पाप भारतीयांच्या हत्येचा बदला भारताने अखेर घेतलाच. 6 मेच्या मध्यरात्री भारताच्या ऑपरेशन सिंदूरने संपूर्ण पाकिस्तान हादरून गेला. भारताच्या हल्ल्यात लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन सारख्या दहशतवादी संघटनांचे मुख्यालय उद्ध्वस्त केले गेले. 9 दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला करण्यात आला. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण ऑपरेशन सिंदूरची कमान सांभाळली. यामध्ये NTROA ची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. NSA ajit dowal यांनी एका विशेष पथकासह या ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व केलं. या कारवाईसाठी एक अतिशय खास टीम तयार करण्यात आली होती आणि एक नियंत्रण कक्षही तयार केला होता, जो पूर्णपणे NSA ajit doval यांच्या नेतृत्वाखाली होता. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पहिल्या टप्प्यात पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या कारवायांबद्दल गुप्तचर माहिती गोळा करण्यात आली. त्यानंतर दहशतवाद्यांचे नवीन लपण्याचे ठिकाण पद्धतशीरपणे ओळखण्यात आले. यानंतर ज्या ठिकाणी हल्ले होण्याची शक्यता होती ती सर्व लक्ष निवडण्यात आली. भारताने या सर्व ठिकाणांवर बारीक नजर ठेवली होती आणि प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं जात होतं. या हल्ल्याची ठोस योजना तयार केल्यानंतर अजित डोवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आणि त्यांना त्याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली. पंतप्रधान मोदी आणि अजित डोवाल यांनी या योजनेवर सविस्तरपणे चर्चा केली आणि नंतर असं ठरलं की ऑपरेशन सिंदूरचं लक्ष हे फक्त दहशतवादी लपण्याचं ठिकाण असतील.
पंतप्रधान मोदींना भेटल्यानंतर ऑपरेशनला अंतिम स्वरूप देण्यात आलं. त्यानंतर NSA पुन्हा पंतप्रधान मोदींना भेटले आणि पंतप्रधान मोदींकडून हिरवा कंदील मिळाल्यानंतर त्यांनी पुढील तयारी सुरू केली. हल्ल्याची माहिती खूप कमी लोकांना देण्यात आली आणि NSA ajit dowal यांच्या नेतृत्वाखाली एक नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला. 6 मेला रात्री उशिरा NSA ajit dowal यांच्याकडून सिग्नल मिळाल्यानंतर भारतीय विमानांनी ऑपरेशन सिंदूर करण्यासाठी आकाशात उड्डाण केलं आणि पाकिस्तानमधील दहशतवादी तळांना लक्ष्य करायला सुरुवात केली. आणि मग 1:51 ऑपरेशन सिंदूर ही मोहीम फत्ते झाली आणि अखेर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारत सरकारने घेतलाच. अजित डोवाल यांना भारतीय जेम्स बॉन्ड म्हणूनही ओळखलं जातं. आता अजित डोवाल निवृत्त IPS अधिकारी असून ते सध्या भारताचे राष्ट्रीय सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. 31 मे 2014 पासून ते देशाचे राष्ट्रीय सल्लागार असून ते पाचवे देशाचे राष्ट्रीय सल्लागार आहेत. अजित डोवाल 1968च्या केरळ बॅचचे IPS अधिकारी होते. 1972 मध्ये अजित डोवाल IB मध्ये रुजू झाले. गुप्तचर विभागात असताना पाकिस्तानच्या लाहोरमध्ये 7 वर्ष ते मुस्लिम बनून राहिले होते. अजित डोवाल एकमेव पोलीस अधिकारी आहेत की ज्यांना कीर्तिचक्र आणि शांतिकाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. या मास्टर माइंडला भारताचा चाणक्य ही उपमा दिली तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. अजित डोवाल असं या शत्रूच्या काळजाला धडकी भरवणाऱ्या व्यक्तीचं नाव. अजित डोवाल यांचं वय 80 वर्ष आहे, मात्र कामगिरी तरुणालाही लाजवणारी आहे. ऑपरेशन POK नंतर भारताचा हा एक्का पुन्हा एकदा सिद्ध झाला. पाकिस्तानवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईकचं श्रेय डोवाल यांना दिलं जातं. ऑपरेशन POK आधी जून 2015 मध्ये ऑपरेशन म्यानमार हे एक असंच ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. अजित डोवाल हेच नाव या ऑपरेशनचं मास्टर माइंड होतं. ऑपरेशन सिंदूर अजित डोवाल यांनीच केलं. लाहोरपासून 409 किलोमीटर अंतरावर असलेल्या अजित डोवाल यांनी मध्यरात्री दहशतवाद्यांची लंका जाळली. ही कारवाई करण्यात NSA Doval यांनी विशेष पथकासह पुढाकार घेतला. या हल्ल्याची पटकथा अजित डोवाल यांनी लिहिली होती. पंतप्रधान मोदींना सर्व माहिती दिली जात होती. जेव्हा पाकिस्तानमध्ये हल्ले होत होते तेव्हा पंतप्रधान मोदी रात्रभर जागे होते. ते प्रत्येक क्षणाचे अपडेट्स घेत होते. महत्वाची गोष्ट म्हणजे अजित डोवाल यांनी पंतप्रधान मोदींकडून ऑपरेशन सिंदूरसाठी आधीच मान्यता घेतली होती. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवाद्यांचे अड्डे शोधण्यात NTROने महत्वाची भूमिका बजावली. यानंतर सर्व ठिकाणं काळजीपूर्वक निवडण्यात आली आणि दुसऱ्या फेरीसाठी प्रत्येक ठिकाणाचे निरीक्षण करण्यात आले. मग फक्त दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवरच लक्ष्य करण्याचा निर्णय घेण्यात आला. एकूणच या ऑपरेशन बद्दल आणि अजित डोवाल यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.